आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज. केज येथे भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळ्याचे आयोजन ह भ प विष्णू महाराज शास्त्री, चिंचोली माळी यांनी. केज शहरात सोमवारपासून श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. कथाकार म्हणून हभप भागवत भूषण केशव महाराज शास्त्री यांच्या मधुर वाणीतून ऐकवयास मिळणार आहे. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा, असे आवाहन हभप विष्णू महाराज शास्त्री, चिंचोली माळी यांनी आवाहन केले आहे. भगवान श्रीकृष्ण आश्रम भक्त परिवार यांच्या वतीने प्रत्येक वर्षी भागवत कथेचे आयोजन करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सोमवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचे आयोजन केले आहे. पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या कथेचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन भगवान श्रीकृष्ण आश्रम भक्त परिवार केज यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. सोमवार दिनांक सव्वीस जानेवारी ते रविवार दिनांक एक फेब्रुवारीपर्यंत दररोज दुपारी दोन ते पाच या वेळेमध्ये भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा केज शहरातील पंचायत समितीच्या भव्य प्रांगणात संपन्न होणार आहे. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचा समारोप करण्यात येणार आहे. तरी केज, धारूर, आंबेजोगाई, कळंब सह परिसरातील भाविक भक्त व नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, असे आवाहन कार्यक्रमाचे आयोजक भगवान श्रीकृष्ण आश्रम भक्त परिवार केज यांच्या वतीने करण्यात आलेले आहे.
जय श्रीकृष्ण. मी हभप विष्णू महाराज शास्त्री, चिंचोली माळी. आपल्या केज नगरीमध्ये येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये श्रीमद भागवत कथा संपन्न होणार आहे. हरिभक्तीपरायण गुरुवर्य भागवत भूषण केशव महाराज शास्त्रीजी यांच्या मुखारविंदातून आपणाला या श्रीमद भागवत कथेचा श्रवणाचा लाभ मिळणार आहे. ही कथा केज नगरीमध्ये अर्थात पंचायत समितीचे मैदान अ, केज या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी समस्त पंचक्रोशीतील भगवत भक्तांना तसेच केजवासियांना विनंती आहे की सर्वांनी या श्रीमद भागवत ग्रंथ श्रवणाचा लाभ घ्यावा. या श्रीमद भागवत अ, ग्रंथाचे वक्ते हरिभक्तीपरायण केशव महाराज शास्त्रीजी हे आहेत आणि आयोजन समस्त भगवत भगवान श्रीकृष्ण आश्रम भक्त परिवार यांच्या वतीने ही भागवत कथा संपन्न होणार आहे. धन्यवाद.
कथेचा वेळ?
ची वेळ दुपारी दोन ते पाच या वेळेमध्ये श्रीमद भागवत ग्रंथ कथा संपन्न होणार आहे.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.